गल्लीबोळ्यामध्ये क रस्ते अरुंद आहे. हां हां चोऱ्या माऱ्या होत्यात ना, चोऱ्या माऱ्या होत्या.
दागिना चोर. हा.
हां, ट्रॅफिक जाम होती, सिग्नल चालू असलं तरी ट्रॅफिक जाम होती. आणि आता त्यांनी ते कुठं कुठं लक्ष घालावं असं बी आहे ना.
बर, काय काम करतात का नाही अमोल khatal?
बरोबर आहे. कामं चालू आहे त्यांच्या जोरात आता, तसं म्हणजे कामं करू राहिले ते.
काय काका कुठले?
संगमनेर.
संगमनेर. काय विकास झालाय का नाही शहरात?
शहराचा विकास अं, चालू आहे, चालू आहे.
हा. चाळीस वर्षात बाळासाहेब थोरातांनी काय विकास केला का नाही असं माझा थेट प्रश्न आहे तुम्हाला.
शैक्षणिक क्षेत्र आहे,
हा.
क शैक्षणिक क्षेत्र आहे.
हा.
बाळासाहेबांनी ते शैक्षणिक क्षेत्राबाबतीत भरपूर केलेलं आहे.
बाकीच्या क्षेत्राच्या बाबतीत?
बाकीचं काय मग आता शेतीचं चालूच आहे ना, शेतीचं चालूच आहे.
बर. काय काय व्यवसाय काय तुमचा?
माझे मी टॅक्सी चालवतो.
टॅक्सी. हा. आता मला काही तुमचे रिक्षा चालक मित्र भेटले, त्यांनी असं सांगितलं की शहरातले रस्ते एक नंबर आहेत, मुख्य रस्ते, पण गल्ली बोळात गेला की रस्त्याची वाईट अवस्था,
हां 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 गल्ली बोळ्यामध्ये क रस्ते अरुंद आहे.
कमी पडल्या सुविधा तिथं.
हां, कमी म्हणजे अतिक्रमण झालं ना भरपूर.
हा.
अतिक्रमण काढलं तर भरपूर मोठे रस्ते होतील.
महिलांची सुरक्षितता कशी आहे इथं?
हां, चांगली आहे.
काय प्रॉब्लेम नाही. काही लोक मला सांगत होते की काही भागात महिला असुरक्षित आहेत, पर्स चोरीला जाते, कुठं कुणाचं दागिना चोर.
नाही, काहीच प्रॉब्लेम. हां हां चोऱ्या माऱ्या होत्यात ना, चोऱ्या माऱ्या होत्या.
हा.
चोऱ्या माऱ्या सगळीकडेच होत्या.
हा.
नवीन नगर रोड म्हणा, तिकडं इकडं कुठं गर्दीच्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या चालूच राहत्या.
किती वर्ष झालं टॅक्सीचा व्यवसाय?
मला झाले आता एकतीस वर्ष झाले.
एकतीस वर्षात संगमनेर शहरातच.
हो.
मला सांगा, सिग्नल व्यवस्था जी आहे ती कधी कधी पासून सुरू झाली इथं?
हां. अहो, आत्ता झाली ती चालू, आत्ता म एक वर्षापूर्वी.
सिग्नल सुविधा चालूपासून ट्रॅफिक जाम होत आहे म्हणे, खरं आहे का?
हं. हां, ट्रॅफिक जाम होती, सिग्नल चालू असलं तरी ट्रॅफिक जाम होती. लोक त्याचं ते पालन करते नाही ना, सिग्नलचं पालन केलं पाहिजे.
काय उपयोग? हा. पोलिसांचं लक्ष आहे का ट्रॅफिकवर?
अं, पोलीस काय, पोलीस पोलीस येते ना तिथं चौकात येते ते कधी कधी, तिकडच्या चौकात बी येते, अं, दिल्ली नाक्यावर पण येत्या, इथं बस स्टँडला पण येत्या.
पोलीस असतात. हा, कधी कधी. बर. शहरातली साफसफाई, सुखसुविधा आहेत का हो?
हो, साफसफाई आहे ना, आहे.
शौचालय अम,
नाही, शौचालय म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी आहे ना गरज आहे, तसं नाही आहे.
नाही. बाळासाहेबांना करायला जमलं नाही म्हणायचं.
नाही, आता त्यांनी आता त्यांनी ते कुठं कुठं लक्ष घालावं असं बी आहे ना.
बर.
त्यांनी जेवढं करा तेवढं केलं.
आता हे एक वर्षापूर्वी आमदार झालेत हिंदुत्ववादी अमोल khatal, काय काय कसं आहे काम त्यांचं?
हां. आता काम आता आत्ता झाले ते, पण याच्या आधी thoratच होते ना.
बरोबर.
बरोबर आहे.
काय काम करतात का नाही अमोल khatal?
कामं चालू आहे त्यांच्या जोरात आता, तसं म्हणजे कामं करू राहिले ते. आता कोणी बी आहे ना, नवीन माणूस आल्यानंतर कामं करतातच फास्ट, असं आहे, कोणी असो.
हा. चल, हे झाले तालुक्यापुरतं.
हम्म, हम्म,
शहरातले. जिल्ह्यात दोन चेहरे महत्वाचे वाटतात मला, एक तर बाळासाहेब थोरात आणि दुसरे राधाकृष्ण vikhe patil, बरोबर आहे का?
हम्म. बरोबर आहे.
राधाकृष्ण vikhe patil सध्याचे पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, कामं करतात का?
आता कामं हे बघा, आता कामं आहे ना, कामं चालूच आहे बरं का, पण मला असं फास्ट काम नाही वाटू राहिलं.
बर,
फास्ट काम नाही वाटू राहिलं.
कामं चालू आहेत, निधी आणतात, निधी आणतात.
कामं चालू आहे. हां, हो, निधी निधी आणते ना.
येत्या काळात कुठल्या अपेक्षा आहेत तुमच्या शहरात?
मला मला अपेक्षा एवढीच आहे का संगमनेर शहरामध्ये आहे ना कंपन्या टाकावा.
शहरात कुठल्या
बेरोजगार पोरं इतके भटके भटकते आत्मा झालेली आहे, त्यांच्यासाठी कामधंदे भेटावा, म्हणजे चोऱ्या माऱ्या होणार नाही आणि सगळे काही व्यवस्थित चालेल, बरोबर आहे की नाही?
सुखसुविधा आहेत बाकीच्या?
बाकीचं आहे, बाकीचं पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण आहे ना इथं काहीतरी कंपनी वगैरे काहीतरी यायला पाहिजे.
बर, आणखीन कंपनी यायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हे बेरोजगार. हो, कंपन्या कुठे आहे?
हे सगळं
कंपन्या आहे तरी कुठे आहे?
मग बाळासाहेब थोरातांनी आणल्या नाही का हो कंपन्या?
कंपन्या आता कोणती कंपनी आपली एम आय डी सी, ती काही पन्नास वर्षापासून तीच पाहतो मी चालमल्यापासून.
तिथं काय अपडेट नाही झालं,
नाही नाही, अपडेट म्हणजे तिथं हे डेव्हलपच नाही काही.
डेव्हलपच नाही.
जागा तेवढीच आहे आणि कंपन्या त्याच आहे, नवीन कंपनी आली नाही काहीच नाही.
आणखीन एक नवा मुद्दा आपल्याला या निमित्तानं समजला तो कंपन्यांचा. कंपन्यांमध्ये क- कंपन्या एम I D C मध्ये फार कमी प्रमाण आहेत.
शि संगमनेर शिवाजीनगर.
संगमनेर काय अवस्था आहे शहराची? चांगलं आहे?
तर एक साधारण अकरा एक महिन्यामध्ये तर जरा बरं वाटतंय, सिग्नल वगैरे चालू झाले, लोक पालन पण करायला लागले.
हम्म.
याच्या आधी कधी सिग्नल वगैरे चालू नव्हते, लोक बघत नव्हते.
हम्म.
थोडेसे काही लोक बघतात आता, नाही का.
विकास केलाय का अमोल khatalयांनी एवढ्या वर्षभरात?
आता निधी वगैरे आणलाय, आता विकास गल्ले, आता मंजुऱ्या वगैरे आलेल्या आहे, आता बघू आता होईल तर कळन.
बाळासाहेब थोरात चांगले आहेत कामाच्या बाबतीत का अमोल khatal?
तर लोकप्रतिनिधी म्हणल्यावर काम कोणाचं पण आता जोरातच असतं. लोकप्रतिनिधी म्हणलं व्हायला पाहिजे काम.
बर, काय वाटतंय येत्या काळात काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
हम्म. अपेक्षा तर भरपूर आहे. आता रोडचे कामं वगैरे होतील त्याच्यानंतर.
मग आधी झाली नाहीत रोडची कामं?
हो, झालेली आहे, पण मग जशी लागेल तशी नाही झालेली. पण आता भाऊ मंजुरी वगैरे आलेली आहे.
बर, पाहिजे.
भरपूर वर्षापासून आमच्या शिवाजीनगरमध्ये पण रस्त्याचं काम खोळंबलं होतं.
हा,
आता त्या दिवशी त्यांनी मंजुरी दाखवली, आलेली आहे, व्हायला पाहिजे एवढ्यात.
लक्ष आहे का त्यांचं या भागात?
आता ते एवढं तर नाही सांगू शकत आपल्याला तसं एवढं.
नाही. आपल्यासोबत आणखीन काही ताई येत इकडे. अं, <clears throat> काय शहराची अवस्था कशी आहे सध्या?
एकंदरीत आज शहराचा जो विकास अ, पाहिजे होता, गेले चाळीस वर्ष आपल्या संगमनेर तालुक्याचे जे माजी आमदार होते, तर चाळीस वर्ष सत्तेत असतानाही पाहिजे तितका विकास आज या संगमनेर शहरामध्ये झालेला नक्कीच नाही आहे.
हम्म. हम्म. बर,
बघू आता, अपेक्षा आहे.
आत्ताचे जे आमदार आहेत ते कामं करतायत का मग?
हो, आता जे आमदार आहेत ते आमदार म्हणून आजही काम करत आहेत. ज्यावेळेस ते आमदार नव्हते तेव्हाही त्यांनी संगमनेरसारख्या शहरामध्ये जनतेसाठी खूप काही कामं केलेली आहे. स्थानिक पातळीवर राहून गोरगरिबांचे जे काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, सर्वसामान्य जनतेच्या घराघरापर्यंत ते तेव्हाही पोचत होते. आजही अ, त्यांची जी अ, प्रतिमा आहे ती एक आमदार अ, न म्हणता एक सर्वसामान्यांचा म्हणजे एक सर्वसामान्य जनतेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे आणि त्याच पद्धतीने आज ते संगमनेर शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा प्रत्येक घरोघरी ते पोचतात. कोणाच्या सुखाच्या दुःखाच्या अडचणींच्या वेळेसही ते कायम असतात.
तुम्ही एक महिला आहात, संगमनेर परिसरामध्ये महिला म्हणून सुरक्षितता आहे का?
सुरक्षितता अ, बऱ्यापैकी तर कमी पडते कुठेतरी मला वाटतंय, परंतु अ, अमोल भाऊ ज्यावेळेस आमदार झालेत त्याच्यानंतर थोडीशी सुरक्षितता महिलांना आता, म्हणजे पूर्वी महिला पाहिजे तितक्या बाहेर पडत नव्हत्या, आता सर्व महिला एक आपला भाऊ अमोल भाऊ पाठीशी आहे असं लक्षात घेता सर्व महिला अ, घराबाहेर पडतात.
हां.
भाऊ आल्यापासून वातावरण महिलांसाठी नक्कीच सुरक्षित झालेलं आहे. महिलाच नाही तर शाळेतल्या कॉलेजच्या मुली असतील, अ, सर्व काही म्हणजे लहान अ, मुलींपासून तर वयोवृद्ध स्त्रियांपर्यंत अमोल भाऊ khatal हे आमदार झाल्यापासून तर नक्कीच वातावरणामध्ये बदल झाला.
आरोग्य सेवेचा कसा दर्जा आहे इथे?
आरोग्य सेवेचा दर्जा आता पूर्वी जे आमदार होते आमचे त्यावेळेस जर आरोग्य सेवेचा विचार केला तर आता एक उदाहरण द्यायचं ठरलं तर ज्या भागामध्ये आम्ही राहतो, समजा एखाद्याचा आपत्कालीन अपघात झाला असेल किंवा काही गोष्टी असेल, तात्काळ सेवा त्यावेळेस नव्हत्या.
हम्म. हां.
परंतु आजची परिस्थिती अशी आहे, अपघात झाल्यानंतर आम्ही स्वतः आमदारांना फोन करू शकतो किंवा त्यांचे पी आहेत त्यांना फोन करू शकतो. वेळ वेळेचं गांभीर्य त्यांना कळतं. तर
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की अमोल खताळांचा जनसंपर्क चांगला आहे.
खूप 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 चांगलं आहे, नक्कीच, वादच नाही त्याच्यामध्ये काही.
बरोबर. थोरातांचा नव्हता तेवढा जनसंपर्क.
नाही नाही, thorat ते चाळीस वर्ष आमदार होते, परंतु आम्ही त्यांना कधी असं रस्त्याने चालताना फिरताना कोणाच्या दहाव्याला तेराव्याला कधी असं बघितलं नाही. काही त्यांचे ठराविक कार्यकर्ते असेल त्यांच्याच गाठी भेटी त्यांच्या असायच्या. आम्ही म्हणजे चाळीस वर्षात मी तरी वैयक्तिक त्यांना कधी असं समोर समोर बघितलं नाही.
शहराचा विकास जेवढा हवा होता तेवढा झालाय
नाही, गेल्या चाळीस वर्षामध्ये नाही झालेला, काहीच नाही झालेला, नाही झालेलं.
नाही झाला. येत्या काळात काय अपेक्षा आहेत महायुती सरकारकडे?
नाही, येत्या काळात तर अपेक्षा आता आमच्या अपेक्षांना तर नवीन नवीन मार्ग दिसत आहेत. जे सर्वसामान्य घरातले नागरिक आहे तेही घराबाहेर पडतायत. नवीन जो वर्ग आहे, तरुण पिढी आहे, त्यांनाही वाव मिळत आहे. छोट्या मोठ्या गोष्टींना काम करण्याची संधी त्यांना भेटत आहे आणि नक्कीच याच्या पुढेही अमोल भाऊ khatal जे आहेत ते नक्कीच आमच्यासारख्यांना सर्वसामान्यांना संधीचा वाव देतील.
आता महापालिका नगरपालिकेचं इलेक्शन तुमच्या इथलं लागलंय, नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातली कामं झालीत का?
नगरपालिकेच्या माध्यमातून शहराची कामे जितके पाहिजे तितके काही झालेली नाही आहे नगरपालिकेकडनं आजपर्यंत तरी. पुढे अपेक्षा आहे की नक्कीच होईल महायुतीचा.
काय अपेक्षा आहे मग? कोणाची सत्ता येईल नगरपालिकेवर?
महायुती.
महायुतीची सत्ता येईल. अ, या ताईंनी महायुतीची सत्ता येईल असा विश्वास आपल्यासमोर अ, बोलताना व्यक्त केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. या नागरिकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा वाटतायत याबद्दल कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.